नमस्कार मंडळी, methi chi bhaji सगळ्यांच्याच घरात नेहमीच बनवली जाते, पण नेहमी त्याच पद्धतीची भाजी खाऊन कंटाळा येतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी वेगळी हटके methi roll भाजी घेऊन आली आहे. घरातील साहित्यामध्ये बनवून तयार होते, चवीला एकदम जबरदस्त. एकदा करून तर बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक जुडी मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. हे बघा. तर सर्वात अगोदर ही मेथी आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. भाजी आपली चांगली बारीक चिरून झाली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की हे मीठ आपल्याला भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मीठ भाजीला छान असं चोळून लावून झालेलं आहे. आपण आता हे पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवूया, म्हणजे आपली ही भाजी छान अशी मौसूद भिजेल. त्यानंतर इथं मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चिरलेले कांदे घालायचे आहेत. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर एक इंच आलं घालूया आणि एक गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे कांद्याचं जाडसर वाटण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया. कांद्याचं वाटण काढून झालं की याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपली टोमॅटोची पेस्ट देखील बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इथे पाच मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपली भाजी छान अशी मौसूद झालेली आहे. हे बघा, आपण आता यामध्ये काही साहित्य घालून घेऊया. तर एक चमचा तयार केलेलं कांद्याचं वाटण यामध्ये घालायचंय. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. नंतर अर्धा चमचा हळद यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालूया. त्यानंतर अर्धा चमचा धनेपूड घालूया आणि पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी यात घालतीये. छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे सरसरीत मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं सरसरीत मी बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आपण आता पॅनला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. पॅनला आपल्या तेल लावून झालं की दोन पळी यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचंय. त्यानंतर याला छान असं पसरवून घ्यायचंय. आपलं हे मिश्रण पॅनमध्ये छान असं पसरवून झालं की यावर आपल्याला खोवलेलं ओलं खोबरं घालायचंय. आपलं ओलं खोबरं घालून झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला याची एक बाजू चांगली भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही वरची बाजू छान अशी सुकलेली आहे आणि खालची बाजू देखील चांगली भाजलेली आहे. आपण आता याची गुंडाळी करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने याची आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. त्यानंतर ही गुंडाळी देखील आपल्याला आलटी पलटी करत चांगली भाजून घ्यायची आहे. तर आपली ही गुंडाळी आलटी पलटी करत चांगली भाजून झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या गुंडाळ्या तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या गुंडाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आपण आता ह्या थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर दोन तमालपत्र यामध्ये घालायचे आहेत, एक मोठी वेलची, त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला तयार केलेलं कांद्याचं वाटण घालायचं आहे. आता हा कांदा आपल्याला हलक्या सोनेरी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. आपला हा कांदा चांगल्या हलक्या सोनेरी रंगावरती परतत आला की यामध्ये आपल्याला तयार केलेली टोमॅटोची पेस्ट घालायची आहे. आता ही टोमॅटोची पेस्ट आपल्याला एक ते दोन मिनिटे चांगली परतून घ्यायची आहे. आपली टोमॅटोची पेस्ट चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे. आता हे बेसन पीठ देखील आपल्याला एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. बेसन पीठ आपलं चांगलं परतून झालं की यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. एक चमचा यामध्ये आपल्याला काळा मसाला घालायचा आहे. नंतर अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सगळे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून झाले की यामध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की या पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर इकडे आपल्या गुंडाळ्या देखील छान अशा थंड झालेल्या आहेत. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर याच्या आपल्याला अशा मोठ्या मोठ्या वड्या कट करून घ्यायच्या. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या वड्या मस्त अशा कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या उकळीमध्ये सोडून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला देखील चांगली उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला कट केलेल्या वड्या सोडून घ्यायच्या.
वड्या आपल्या सोडून झाल्या की गॅसची फ्लेम लो करायची आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटं याला चांगलं शिजून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही वडी मस्त अशी शिजलेली आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने आपली ही आगळी वेगळी मेथीची वडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.